सौंदत्ती तालुक्यातील हुलीकट्टी गावातील शासकीय शाळेच्या पाण्याच्या टाकीत विष टाकल्याच्या घटनेशी आरोपी आणि श्रीराम सेनेचा कोणताही संबंध नाही, असं श्रीराम सेना हिंदुस्थानचे अध्यक्ष Ramakant Konduskar यांनी स्पष्ट केलंय. श्रीराम सेनेवर बंदी आणा अशी मागणी करणाऱ्या मुस्लिम संघटनांवरच बंदी आणायला हवी, अशी मागणीही त्यांनी केली. ते बेळगावमध्ये पत्रकारांशी बोलत होते. श्रीराम सेनेचे कार्यकर्ते असे वाईट कृत्य कधीही करत नाहीत. या प्रकरणात पोलीस तपास सुरू आहे. शाळेच्या मुख्याध्यापकांच्या बदलीशी देखील श्रीराम सेनेचा काहीही संबंध नसल्याचं त्यांनी सांगितलं.
जय शिवराय, जय श्रीराम. काल एक बेळगाव डी सींना निवेदन देण्यात आलं की सौंदत्ती तालुक्यामध्ये एक गव्हर्मेंट शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये एक प्रिन्सिपल मुस्लिम्स आहे आणि एक्केचाळीस विद्यार्थी त्या शाळेमध्ये शिकत आहेत. तर तिथल्या काही लोकांनी किंवा काही मुलांनी त्या मुस्लिम शिक्षकाची ती त्या ठिकाणून ट्रान्सफर व्हावी म्हणून त्या ठिकाणी टाकीमध्ये विष घातलं आणि हे पोलिसांच्या निदर्शनाला आलं आणि पोलिसांनी काही पोरांना त्या ठिकाणी अटक केली. जर खरोखर हे जर कृत्य केलेलं असेल तर त्यांना कठोर शिक्षाही झालीच पाहिजे, कारण कुणालाही अधिकार नाही की लहान लहान विद्यार्थ्यांच्या जीवाशी असं खेळायचा कुणालाही अधिकार नाही. तुमचा वैयक्तिक वाद काही असो, कुणालाही त्रास होता कामा नये असं आपण वागलं पाहिजे. त्या ठिकाणी डी मान्य डी सींना श्रीराम सेना ह्या संघटनेवरती बॅन घाला असं सांगितलेलं आहे आणि श्रीराम सेना तालुका अध्यक्ष त्या ठिकाणी अरेस्ट केलेला आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे आणि श्रीराम सेनेवरती बंदी घाला असं काही मंडळींनी त्या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. मी हे क्लिअर करू इच्छितो, श्रीराम सेना हिंदुस्तान ही संघटना आपल्या बेळगाव परिसरामध्ये वावरते आणि त्या घटनेशी श्रीराम सेना हिंदुस्तानशी कोणताही संबंध नाही. असलं कृत्य श्रीराम सेना हिंदुस्तान कदापि करणार नाही आणि केलेल्यांचं कदापि खपवून घेणार नाही. ह्या घटनेशी आमचं तीळ मात्र त्या ठिकाणी संबंध नाही.
संबंध.
हेच या ठिकाणी मी समाजाला किंवा सर्व समाजाला सांगू इच्छितो. जय शिवराय, जय श्रीराम.
तपासाची दिशा चुकवण्यासाठी मुस्लिम संघटनांचा हा षडयंत्रात्मक प्रयत्न आहे. या प्रकरणातील सत्य पोलीस तपासातूनच समोर यावं, असंही Ramakant Konduskar यांनी सांगितलंय. Vinod Kolkar, K M M Marathi, Belgaum.